नमस्ते, Shalom India TV मध्ये आपलं स्वागत आहे. मी आहे नंदकुमार शर्माके. राजुरा तालुक्यातील कोहपरा येथील ज्योत्सना प्रमोद कानमपल्लीवार, वय वर्ष 25, या तरुणीचा विजेच्या धक्क्याने जागीच मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. ही मिळालेल्या माहितीनुसार मृत ज्योत्सना या आपल्या शेतात काम करत असताना अचानक पाऊस सुरू झाला. त्यामुळे त्यांनी शेतातील खोपडीत निवारा घेत असताना अचानक वीज कोसळली आणि ज्योत्सना यांच्या जागीच मृत्यू झाला. या घटनेत तिचे पती प्रमोद कानमपल्लीवार, सासू तसेच आणखी एक व्यक्ती गंभीर जखमी झाली असून त्यांना तात्काळ चंद्रपूर येथील शासकीय रुग्णालयात पुढील उपचारासाठी हलवण्यात आले आहे. ज्योत्सना यांच्या मागे दोन लहान मुले असून अचानक झालेल्या या दुर्घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. स्थानिक प्रशासनाकडून पंचनामा करण्यात येत असून आपत्ती व्यवस्थापनाच्या माध्यमातून मदत मिळवण्याची कार्यवाही सुरू असल्याची माहिती मिळालेली आहे.